ओके, चलो. सॉरी, एकदम शॉर्ट नोटीसवर आलेलो आहे आणि एकदम ऑड वेळेत आलो आहे. दरवेळच्या वेळेपेक्षा आपण थोडासा उशीर आलोय. अं, त्याचे रिझन्स किंवा त्या पॉइंट नंतर <clears throat> बघू आपण. सध्या अं, ज्या गोष्टीसाठी आलोय आपण, सर दोन मिनिट मिनिटामध्ये आपण काय करूयात, अं, आपले जे अं, राज्यसेवेची एक्झाम आहे किंवा पूर्वपरीक्षा आहे त्या अनुषंगाने कुठपर्यंत अभ्यास चालू आहे अं, आणि अं, साधारणपणे तुमचा अं, कुठपर्यंत अं, आलोय आणि कुठपर्यंत पोहोचायचं आहे, तर हे टार्गेट सेट झालंय सर्वांचं आणि आपण त्या अनुषंगाने अं, या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत, राईट? ठीक आहे. सो सर्वांचं स्वागत आहे स्टेप अप या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. <clears throat> आता सध्या आपण आहोत जानेवारीच्या चोवीस तारखेला, पंचवीस सव्वीस या दोन तीन दिवसामध्ये साधारणपणे आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करतो दोन दिवसामध्ये. तर सर्वप्रथम सर्वांना ऍडव्हान्समध्ये हॅपी रिपब्लिक डे. आपण नशीबवान आहोत की आपण जे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारे जे विद्यार्थी आहेत तर ते स्वातंत्र्य दिवस आणि प्रजासत्ताक दिवस याच्यामध्ये फरक सांगू इच्छे सांगू शकतात, राईट? ठीक आहे. त्यामुळे हे नशीब किंवा हा अभ्यास आपल्याला लाभला, त्याच्याबद्दल सुद्धा देवाचे आभार, thank you, right? ठीक आहे. सो आता आपण ज्या मोडमध्ये आहोत यामध्ये बऱ्याच लोकांचं कन्फ्युजन आहे की नेमकं आता खरंच किती जागा वाढतील. आता जेवढे काही कॉल येत आहेत किंवा जेवढे काही मेसेजेस आहेत त्याच्यामध्ये सगळ्यांचा मॅक्झिमम जो कन्सर्न आहे तर तो याच्यामध्ये सगळ्यात पहिला आहे की ॲग्रीच्या जागांचा, राईट? ठीक आहे. त्यानंतर दुसरा आहे की फूड सेफ्टीचा पण आवाज ऐकू यायला लागलाय, राईट? ठीक आहे. आणि तिसरा जो आहे तो इंजिनिअरिंग वाले जे पर्टिक्युलरली सिव्हिल इंजिनिअरिंग वाले आहेत, राईट? ठीक आहे. सो किंवा मेकॅनिकल किंवा काल परवा इलेक्ट्रिकलचे जे काही जागा ऍड झाल्या त्या, राईट? ठीक आहे. सो आता आणि दुसरा मुद्दा आहे की बाबा याच्याही पलीकडे ज्या लोकांचं म्हणणं असतं की राज्यसेवेच्या किती जागा ऍड होणार आहेत, तर किंवा त्याही जागा साधारणपणे आता अंदाज आहे की जेवढी जाहिरात होती त्याहीपेक्षा जास्त आता कोणते नंबर ऑफ फायनल पोस्टला किती जागा होती, तर मला तरी वाटतं की ज्या पद्धतीने आता संवर्ग किंवा ज्या पद्धतीने बाकीच्या जागा ऍड होत आहेत, तर मला तरी वाटतं की मागची जाहिरात जी आहे तर त्याच्यापेक्षा प्लस आपण अपेक्षा ठेवू शकतो किंवा त्या जाहिरातीमध्ये दोन हजार सव्वीस मध्ये या दोन हजार सव्वीसच्या एक्झाम साठी पूर्व परीक्षेचा पर्टिक्युलरली राज्यसेवेसाठी मला असं वाटतं की एकशे पन्नास प्लस ज्या जागा आहेत तर त्या दोन हजार पंचवीस मध्ये होत्या, तर त्याही पेक्षा जास्त जागा दोन हजार सव्वीस पर्यंत जातील अशी अपेक्षा आहे, राईट. पंचवीस ला टेक्निकली काही प्रॉब्लेम किंवा तांत्रिक समस्या होत्या ज्या अर्थी एक्झाम थोडी उशिरा झालो उशीर झाला होता एक्झामला आणि त्यामुळे त्या काही जागा वाढवण्याला ज्या मर्यादा होत्या त्या मर्यादा त्यांच्या समोर होत्या. आता तरी मला वाटतं की सव्वीस साठी अशा मर्यादा नाही आहेत, त्यामुळे याला काही प्रॉब्लेम येणार नाही. ॲग्रीच्या, फॉरेस्ट, फूड सेफ्टीच्या आणि सिव्हिल इंजिनिअरिंगच्या. फूड सेफ्टीमध्ये मी आपले जे जेवढे काही प्रशासनात फूड सेफ्टीमध्ये जे अधिकारी मित्र आहेत तर त्यांच्याशी बोललोय, तर त्यांचं म्हणणं की थोडासा बदल झालेला आहे स्ट्रक्चरल ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये आणि त्याच्यामुळे जागांची संख्या वाढली आहे, तर कदाचित ते डिमांड प्रोव्हाइड करतील आणि किंवा त्या पद्धतीने रिक्रुटमेंट केली जाईल, राईट. ठीक आहे. सो सव्वीसशे पूर्व व्हायला आणि सव्वीसशे मुख्य किंवा पूर्वचा रिझल्ट यायला बराच वेळ आहे. म्हणजे आपण जर म्हटलो की पूर्व आपली मे मध्ये झाली, जून, जुलै, ऑगस्ट, ऑगस्ट पर्यंत रिझल्ट, फायनल रिझल्ट आला, तर ऑगस्ट सप्टेंबर पर्यंत तुम्हाला याच्यामध्ये जागा वाढताना दिसतील, राईट. ठीक आहे. सो त्यामुळे आता आपली प्रायोरिटी आहे की बाबा तुम्ही फॉर्म भरलेला आहे, तुमचे ऑप्शनल किंवा जे तुमचं प्रिपरेशन आहे ते छानपैकी चालू आहे आणि आता हळूच जे लोक ऑलरेडी अभ्यासाला सुरुवात करत असतील, ज्यांनी मागची एक्झाम दिलेली आहे त्यांचा हळूहळू ऑप्शनलचा आवाका कमी होऊन किंवा ऑप्शनलला दिला जाणारा वेळ हळूहळू कमी होऊन आता ते पूर्वकडे शिफ्ट होतील. हे साधारणपणे आम्ही स्थित्यंतर किंवा हे जे ट्रान्सफर आहे तर हे आम्ही फेब्रुवारीमध्ये जास्त वेळा अनुभवणार आहोत किंवा फेब्रुवारीमधले जे जेवढे लोकांचं कॅल्क्युलेशन आहे त्या लोकांनी ऑलरेडी जानेवारीमध्ये प्रिपरेशन चालू केलेलं होतं किंवा जानेवारीच्या अगोदरपासून ऑप्शनल चालू होता, त्यामुळे जानेवारीमध्ये ऑप्शनल, फेब्रुवारीमध्ये थोडासा ऑप्शनल आणि जास्त वेळ पूर्व असं एक साधारणपणे स्थित्यंतर अभ्यासामध्ये आपल्याला जाणून येईल. आणि जे लोक नवीन आहेत, राईट, फक्त फूड सेफ्टी किंवा ऍग्रिकल्चर किंवा सिव्हिल इंजिनिअरिंगच्या गोष्टी करताय त्यांच्यासाठी मात्र शंभर टक्के त्यांच्यासाठी काय असेल आपल्याकडे जे त्यांचं प्रिपरेशन मात्र आता शंभर टक्के हे मेन्स ओरिएंट प्री ओरिएंटेड असायला पाहिजे, मेन्स ओरिएंटेड असायला नकोय, राईट. ठीक आहे, ओके, चलो, ओके, thank you जेवढे लोक जॉईन झाले. येस, करंट अफेअर्स कुठपर्यंत करायला पाहिजे दिग्विजय, यामध्ये सगळ्यात पहिला मुद्दा येतो तुमचा की करंट अफेअरचा मुद्दा, तर वन वन इयर कंपल्सरी करायचं. म्हणजे आपण मे मध्ये एक्झाम देणार आहोत तर एप्रिल दोन हजार चो पंचवीस ते एप्रिल दोन हजार सव्वीस, राईट, एवढं एक वर्ष आपल्याला कंपल्सरी करावं लागेल किंवा मे पंचवीस पासून तर एप्रिल सव्वीस पर्यंत. आणि त्याच्यानंतर जर वेळ मिळाला तर शंभर टक्के जानेवारी फेब्रुवारीचा जो डेटा आहे दोन हजार पंचवीसचा तो ऍड करा. म्हणजे साधारणपणे आपण एक लमसम म्हणजे अठरा महिने किंवा सतरा ते अठरा महिने दीड वर्षाचं करंट अफेअर वाचत आहोत, राईट. ठीक आहे, या पद्धतीने आपण करूयात, राईट. ठीक आहे, ओके.
फॉरेस्ट बद्दल मला ऐकण्यात नाहीये, कारण की फॉरेस्टच्या जागा ऑलरेडी या दोन हजार पंचवीसच्या जाहिरातीमध्ये खूप साऱ्या आहेत, राईट. त्याच्यामुळे त्याच्याबद्दल काही नाही. अपडेट झाल्या तर नक्की, म्हणजे मी हे मी पुन्हा सांगतो की जोपर्यंत आयोग डिक्लेअर करत नाही तोपर्यंत आपल्याला अंदाज नाही. परंतु तुम्ही थोडाफार जरी प्रिलिमचा अभ्यासाला सुरुवात केली असेल तर तुम्हाला हे अंदाज असावा की हे ऐन वेळी वाढ करू शकतात, त्याच्यामुळे त्यांची जी वाढ आहे तर ते करण्याचा त्यांना पूर्णपणे अधिकार आहे. त्यामुळे आता आपण फॉर्म भरलेला आहे, आता आपण प्रिलिमचा जोरदार अभ्यास करायचा असणार आहे, राईट. ठीक आहे. I T currently I am preparing for the both mains, pre and mains. How long should I prepare for mains? Yogesh, Yogesh पुढच्या वीकमध्ये आपण आपल्या ऑनलाईनच्या बॅचचे जे योद्धाचे स्टुडंट आहेत त्यांचे आपण झूम मीटिंग करणार आहोत, ते पुढच्या वीकमध्ये आपण डिटेलमध्ये बोलू. परंतु आता मी हे सांगतोय की आता तुम्ही प्रिलिम करत असाल, आता तुम्ही प्रिलिम करत असाल तर मॅक्झिमम वेळ प्रिलिम करा. आणि कारण की आय टीचा जॉब सांभाळून करताय तर निश्चितपणे थोडासा तुम्हाला वेळ कमी मिळत असेल आणि म्हणून मी म्हणेल की तुमचा प्रिलिमचा वेळ मॅक्झिमम असावा आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला वाटतं की थोडासा मेन्सचा द्यायचा तर द्या. परंतु जर असं झालं की एक्झामच्या बरोबर अगोदर, एक्झामच्या म्हणजे पूर्व परीक्षेच्या अगोदर काही थोडा वेळ सुट्टी घेता आली किंवा पूर्व परीक्षेनंतर मग दोन तीन महिन्याचा पूर्ण ब्रेक घेता आला तर त्या गोष्टी मेन्सला जास्त फायदेशीर ठरतील. त्यामुळे आता तुम्हाला वेळ किती मिळतो त्याच्यानुसार ठरवूयात आपण. पुढच्या वीकमध्ये योगेश आपण जेव्हा मोस्ट प्रॉब्ली बघा मंगळवार, बुधवार, गुरुवारी किंवा बुधवारी किंवा गुरुवारी आपण ऑनलाईन बॅचच्या लोकांची एक झूम मीटिंग रेग्युलर शेड्यूल करतोय, तेव्हा आपण बोलूयात. ती शक्यतो थोडीशी उशिरा ठेवायचा प्रयत्न करेल जेणेकरून आपण सगळे त्यामध्ये इन्व्हॉल्व असू, राईट. ठीक आहे, ओके. डीवायएसपीच्या जागा किती विकी डीवायएसपीच्या जागा ऍड होणार आहे का, तर याच्याबद्दल एक्झॅक्ट काही माहिती नाही, परंतु जेवढ्या काही आयक्यू गोष्टी आहेत तर त्याच्यामध्ये जागांची डिमांड होत आहे, राईट. ठीक आहे. मेडिकल रिपोर्ट विरोधात अपील केलेल्या उमेदवारांचे रिपोर्ट यायला दोन महिने वेळ लागेल का, मग final list merit merit list येईल का? शंभू, तसं काही नसतं याच्यामध्ये. मेरिट मेडिकल रिपोर्ट यायला विदिन एक दोन दिवसाचा कालावधी पण भरपूर असतो. त्यामुळे जेव्हा प्रशासनाला फास्ट काम करायचं आहे तेव्हा ते लवकर करतात, राईट. ठीक आहे. याला जुन्या मेडिकल रिपोर्ट एवढा वेळ लागणं अपेक्षित नाही. पंचवीस ला सेव्हन्टी सेव्हन मार्क्स आलते प्रिलिमला, वन इयर युपीएससीचा अभ्यास आहे. सो आता पूर्ण वेळ प्रिलिमला कडे वळलोय. प्रिलिम मध्ये सायन्स, करंट आणि इकॉनॉमिक्स मध्ये सगळ्यात जास्त मार्क्स गेलते. आता मग रोहित सर, मेक शुअर की तुम्ही त्याच्या नोट्स काढत आहात. आणि जर तुम्हाला जे लोक आता ऑनलाईन आहेत सर्वांनी सर्वप्रथम एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही आलात आहात तर कृपया लाईक बटन दाबा, कारण की तो व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचेल. This is my genuine request, right. ठीक आहे. आता दुसरा मुद्दा आहे की प्रिपरेशन चालू आहे सर, पण मग अंदाज येत नाही नेमकं काय करायचं, किती करायचं. तर त्या लोकांसाठी मी लास्ट टाइम मला बऱ्याच लोकांची रिक्वेस्ट झाल्या होत्या, परंतु आम्ही थोडंसं त्याच्यामध्ये मागे पडलो होतो. तर आता यावर्षी आम्ही अर्जुन बॅच रन करतोय. अर्जुन बॅच मध्ये काय आहे, मेंटरशिप बॅच मध्ये की डेलीचं टार्गेट सेट होणार आहे, राईट. काय करायचा, कसा करायचा अभ्यास जे आहे ना, तर डेली टार्गेट असणार आहे. मग या डेली टार्गेटला म्हणजे काय प्रायोरिटीज आहेत आमच्या, तर मी आता तुम्हाला एक ओव्हरऑल सांगतो फक्त की एक फेब्रुवारी पासून, आणि हे फक्त ऑनलाईन आहे, फक्त ऑनलाईन आहे, ऑफलाईन नाही, राईट. ठीक आहे. याच्यामध्ये अपेक्षित काय आहे, तर आम्ही एक साधारणपणे एक शेड्यूल बनवलेला आहे की आयडियली तुम्ही कशा पद्धतीने काय असायला पाहिजे, तुम्ही तयारी असायला पाहिजे, राईट, ठीक आहे. सो एक फेब्रुवारीला जे मेंटरशिप कोर्स आहे त्या मेंटरशिप कोर्समध्ये एक फेब्रुवारीला मी पॉलिटी पासून सुरुवात करतोय. आता हे मेंटरशिप प्रोग्राम जो आहे ना, तर तो नेसेसरी नाही की तो तुम्ही शंभर टक्के त्यालाच वेळ द्यावा. तुमचा जो काही ऑलरेडी अभ्यास चालू आहे त्या अभ्यासामध्ये थोडंसं एक दोन ते तीन तासाचा वेळ काढला आणि तुमच्या रिव्हिजनला जर वेळ मिळाला तर त्याला एक साधारणपणे ट्रॅक ठेवायचा प्रयत्न आम्ही या मेंटरशिप बॅच मधून करतोय, अर्जुन मेंटरशिप बॅच मधून करतोय. मग याच्यामध्ये जो मुद्दा आहे की बाबा आम्ही एक फर्स्ट डे ला सांगलं की एक फेब्रुवारीला आम्ही काय करणार आहोत या पद्धतीने सुरू करतोय. सो आता पार्श्वभूमी आणि राज्यघटनेची निर्मिती, मग राज्यघटनेची म्हणजे वैशिष्ट्य आहे, संकल्पना आहे, याच्यावर एक एक दिवस तुम्ही रिव्हिजन करायची आहे. हे असणार आहे डेली रिव्हिजन प्लॅन. हा काय असणार आहे, एक डेली रिव्हिजन प्लॅन असणार आहे, डेली रिव्हिजन प्लॅन असणार आहे. हे तुम्ही ऑलरेडी वाचलेलं आहे, राईट, किंवा ऑलरेडी तुम्ही प्रिपरेशन केलेलं आहे किंवा करायचं आहे. मग अशा केसमध्ये इथे मी डेलीचा प्लॅन देतो तुम्हाला, तुम्हाला याच्यावर काम करायचंय. आणि डेलीचा प्लॅन दिल्यानंतर तुम्ही मग काही लोकांना तीन तास लागतील, काही लोकांना चार तास लागतील, राईट, ठीक आहे. मग डेलीचा प्लॅन दिल्यानंतर याच्यावर डेलीची टेस्ट असणार आहे, राईट, ठीक आहे. तर हे जी टेस्ट असणार आहे तर ही तुम्हाला कळेल की बाबा आपण जे प्रिपरेशन करतोय याला आपण कशा पद्धतीने अं कुठेपर्यंत आलोय आणि कुठे कमी पडलोय या पद्धतीने आपण अंदाज घेऊ. आणि हे असं जे प्लॅन आहे ना, तर साधारणपणे पॉलिटी संपवायला आम्ही एक साधारणपणे सोळा फेब्रुवारी पर्यंत पॉलिटीचा शेड्यूल केलेला आहे. मग हे सगळा प्लॅन तुम्हाला मी सत्तावीस तारखेला डिटेलमध्ये देईल. आता सध्या हा माझ्याकडे पीडीएफ स्वरूपात आहे. सत्तावीस तारखेला म्हणजे उद्या आणि परवा हा आता ऑफिसला ब्रेक असल्यामुळे हे मी आता शेअर करू नाही शकत आहे. तर हे मी फक्त तुम्हाला होपफुली तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय व्यवस्थित, मी एकदा क्रॉस चेक करतो दिसतंय का तुम्हाला. ओके, नाही तेवढं छान दिसत नाहीये, होपफुली मी थोडासा झूम केल्यानंतर दिसेल. ओके ओके ठीक आहे. रिझल्ट कधी लागेल, रिझल्ट बद्दल बोलूयात. रिझल्ट लागायला पाहिजे का, तो आतापर्यंत लागायला पाहिजे. येस, ओके, ठीक आहे, दिसतंय दिसतंय. तर हे जे शेड्यूल आहे ते शेड्यूल मी तुम्हाला शेअर करेल याच्या अगोदर, म्हणजे हे दोन तीन दिवसात सत्तावीस किंवा अठ्ठावीस हे शेड्यूल शेअर होईल. म्हणजे तुम्हाला काय करायचंय कोणत्या दिवशी हे लक्षात येईल. आणि याच्यानंतर डेलीच्या टेस्ट असतील, डेली टेस्ट नंतर वीकली टेस्ट पण असणार आहे, राईट. डेली आणि वीकली अशा दोन्ही टेस्ट असतील. त्यामुळे जे विद्यार्थी आणि आमच्याकडून या डेलीच्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला रिव्हिजन पेज मिळणार आहे. काहीतरी एक रिव्हिजन पेज नावाची संकल्पना मी कायम सांगत असतो, तर ती रिव्हिजन पेज यावेळी मी बनवून देणार आहे आणि त्याच्यावर आम्ही छानपैकी काम करतो आहोत त्या रिव्हिजन पेजसाठी, राईट, ठीक आहे. सो प्रायोरिटी असेल की तुम्हाला डेलीचा अभ्यास झाल्यानंतर त्या रिव्हिजन पेजमध्ये फिल इन the blanks करायचा आहे, राईट. मी क्वेश्चन बनवून दिलेला आहे, तुम्ही फक्त आन्सर लिहायचं आहे तिथे. जर आठवलं तर उत्तम, नाही तर बघून लिहिलं तरी हरकत नाही. पण तो रिव्हिजन प्लॅन तुमचा किंवा तुमच्या रिव्हिजन नोट्स तयार होतात त्या रिव्हिजन पेजवरून, राईट, ठीक आहे. आणि मग नंतर इकॉनॉमिक्स आहे किंवा त्यानंतर मग पुढे जॉग्रफी आहे. तर सुरुवातीला आम्ही मुद्दाम असे विषय निवडले की जिथे लोकांना मार्क्स येतात. मग पॉलिटीमध्ये मार्क्स येतात, इकॉनॉमिक्स मध्ये येतात, जॉग्रफीमध्ये येतात, एन्व्हायरमेंट एन्व्हायरमेंटमध्ये सुद्धा येतात, राईट, ठीक आहे. या अनुषंगाने आम्ही त्याला एकत्र बघत आहोत, राईट, ठीक आहे. ज्या लोकांना माहिती नाहीये त्यांच्यासाठी, त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मी मुद्दाम हे आता इथे समोर घेतलंय की अर्जुन मेंटरशिप बॅच मध्ये आम्ही काय रन करणार आहोत की तुमचा अभ्यास कशा पद्धतीने डेली टार्गेटमध्ये सेट करायचा, याला साधारणपणे आम्ही नव्वद दिवसांचा प्लॅन बनवलाय. टार्गेट बेस्ड प्लॅनिंग आहे की बाबा डेलीचं टार्गेट काय आहे ते तेवढं सेट झालं पाहिजे. याच्याबरोबर जर तुम्हाला वेगळा विषय करायचा असेल तर तुम्ही वेगळा विषय सुद्धा करू शकता, काही प्रॉब्लेम नाही, राईट, ठीक आहे. त्यानंतर जे लोक पुण्यात आहेत आणि ऑफलाईन टेस्ट सिरीजला जॉईन व्हायचं आहे तर उद्यापासून आपली टेस्ट सिरीज चालू होते. उद्या पॉलिटीचा पहिला पेपर आहे पंचवीस जानेवारी सकाळी दहा ते बारा या वेळेमध्ये एस पी कॉलेजच्या ठिकाणी, आपल्या एस पी कॉलेजमध्ये सगळे पेपर होत आहेत सगळे, तर इथे आपल्या उद्यापासून पहिला पेपर चालू होतोय. त्यामुळे ज्या लोकांनी ऍडमिशन घेतलंय त्यांनी वेळेवर पोहोचा आणि ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी सकाळी जर ऑफिसच्या वेळेत लवकर आलात, दहा वाजता पेपर आहेत, नऊ सव्वा नऊच्या दरम्यान तुम्ही आलात तर इथे तुम्ही ऍडमिशन घेऊन एक दहा मिनिटांमध्ये तुम्ही कॉलेजला पोहोचू शकता, राईट, ठीक आहे, ओके. हम्म येस, दिग्विजय, राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये हा प्रॉब्लेम सगळ्यांचा आलेला आहे की जेव्हा तुम्ही अप्लाय करता तर तुमच्याकडे दोनच पोस्ट होते, एक एबीडीओ आणि बीडीओ अशा दोनच पोस्ट होत्या. त्यामुळे तुम्हाला फक्त आर्ट्स वाले पर्टिक्युलर आहे ना त्यांच्याकडे दोनच पोस्ट होत्या. त्यामुळे जागा जेव्हा वाढतात तेव्हा तुम्ही बाय डिफॉल्ट त्याला अप्लाय करतात आणि त्याच्यानंतर तुम्ही, कारण की तुम्ही एलिजिबल आहात, ज्याला एलिजिबल आहात ते तुम्ही अप्लाय करून कंटिन्यू करता, राईट, सो don't वरी, ठीक आहे. सर योद्धा बॅच मध्ये इन्व्हॉल्व आहे का? रोहित, योद्धा बॅच मध्ये द्यायला काही प्रॉब्लेम नाहीये, परंतु योद्धा बॅचचे रेग्युलर लेक्चर वेगळे चालू आहेत आणि जर मला वाटलं तर हे काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्हाला द्यायला हरकत नाही, राईट राईट मी सांगतो, ठीक आहे. योद्धा बॅचचं न देण्याचं रिझन काय आहे, याच्यामध्ये आतापर्यंत आम्ही जे शेड्यूल चालू आहे योद्धा बॅचचं ते वेगळं आहे. म्हणजे ज्या लोकांना एक्स्ट्राचा कंटेंट डेली टार्गेट बेसिसवर प्रिपरेशन करायचं आहे त्या लोकांसाठी हा कंटेंट आहे. अदरवाईज योद्धा बॅचमध्ये तुम्ही जे रेग्युलर करत आहात that is good enough, right, ठीक आहे, ओके, चलो, ओके ओके ओके, हा कुठपर्यंत पोहोचलात, राईट, ठीक आहे. येस, त्या मुद्द्यावर येऊयात आपण, एक फायनल मुद्दा आहे. सो ज्या लोकांना मी या प्रोग्राम बॅच बद्दल किंवा आपल्या मेंटरशिप बॅच बद्दल मला जो मुद्दा सांगायचा होता तो, राईट, ठीक आहे. सो आता स्टार्टिंग आपली होती की बाबा कोणता कोणता प्रिपरेशन करत आहात तुम्ही, तर सर्वांच्या कोणत्या जागा ऍड होतील त्या येस त्याही होऊ शकतात, परंतु आता आपली प्रायोरिटी काय असायला हवी. माझं म्हणणं आहे की एक सगळ्यात पहिला मुद्दा मी पुन्हा पुन्हा वारंवार सांगतो की लोक मागच्या वेळी ज्या चुका झाल्या होत्या त्याच चुका करत आहात, ते कृपया करू नका. आता साधारणपणे आपण जानेवारीमध्ये जानेवारीमध्ये काही लोकांनी अभ्यासाला सुरुवात केली आहे, तर सोपा विषय कोणता घ्यायचा असतो जो, किंवा सुरुवातीला कोणता विषय घ्यायचा असतो जो सोपा असतो, जो मार्क्स देतो, राईट, ठीक आहे. मग या केसमध्ये आपण म्हणू शकतो का की पॉलिटी हा कम्पॅरेटिव्हली कसा आहे, हा कम्पॅरेटिव्हली पॉलिटी कसा आहे, सोपा आहे, जो मार्क्स देऊ शकतो, राईट, ठीक आहे. सो मग या केसमध्ये माझ्या पॉलिटीच्या नोट्स बनताय का? जर लोक नोट्स नाही बनवत तर बऱ्याच लोकांचा अभ्यास करत असताना रिडिंगच्या फॉर्मॅटमध्ये आहे. मी सांगतोय की जर समजा असं झालं की सगळ्या नोट्स बनवायला अवघड जात आहे आणि कळत नाही काय करायचं, तर मग पुस्तकावर हात ठेवा, रिकॉल करायचा प्रयत्न करा, दिसून देऊ नका, आपण रिकॉल करा. प्रश्न विचारण्याची भूमिका ही सगळ्यात महत्वाची या फेजमध्ये, राईट, ठीक आहे. त्यामुळे फक्त रिडिंग करत असाल तर उद्या गोंधळणार आहात, राईट. ते कृपया गोंधळू नका. तुमच्याकडे जर तुमचं प्रिपरेशन आहे ते छानपैकी चालू ठेवा, याच्यामध्ये कोणतीही अडचण येणार नाही. तुमचं जे प्रिपरेशन आहे त्याला जर तुम्ही वेगळ्या पद्धतीने प्रिपरेशन करत असाल, राईट, म्हणजे काय की जनरली काय तुम्ही लास्ट टाइम म्हणजे मागच्या अटेम्प्टला, आता मी काही लोकांशी बोलतोय, मागच्या अटेम्प्टला रिडिंग केलं होतं, राईट, फक्त काय केलं होतं, रिडिंग केलं होतं, आणि आत्ताच्या अटेम्प्टला काय करणार आहे, फक्त पुन्हा एकदा रिडिंग करणार आहे. मग जर तुम्ही मागच्या वेळी ज्या पद्धतीने अटेम्प्ट दिला त्याच पद्धतीने परत एकदा रिडिंग करणार असाल तर रिझल्ट वेगळा येईल का? वेगळ्या रिझल्टची अपेक्षा वेगळी ठेवू नका, राईट. असाच रिझल्ट येणार आहे, रिझल्ट वेगळा येणार नाही, रिझल्ट वेगळा येणार नाही, राईट, ठीक आहे. त्यामुळे आपण हे कृपया लक्षात घ्या, आपली प्रायोरिटी या प्रिपरेशनच्या फेजमध्ये लिहिण्याची असावी किंवा शॉर्ट नोट्स बनवा किंवा रिव्हिजन पेज बनवा, शॉर्ट नोट्स बनवा किंवा रिव्हिजन पेज बनवा, या फॉर्मॅटमध्ये असू द्या, राईट, ठीक आहे. सो ज्या लोकांनी ऑलरेडी म्हणजे बरेचसे लोक काही एक प्रिलिमचा विषय करत आहेत आणि काही ऑप्शनल पण करत आहेत, राईट. प्रिलिम आणि ऑप्शनल या दोन्ही गोष्टी चालू आहेत. तर साधारणपणे प्रायोरिटी सध्या जानेवारीमध्ये ऑप्शनलला होती आणि बहुतेक लोकांचा ऑप्शनल आवरत राहील एक पंधरा वीस फेब्रुवारी पर्यंत आणि त्याच्यानंतर ते कंप्लीट प्रिलिमकडे शिफ्ट होतील, राईट. सो आयडियली आता तुम्ही पुन्हा एकदा त्याच त्याच गोष्टी वारंवार सांगावं लागतात की पॉलिटीचा कंटेंट शॉर्ट नोटच्या स्वरूपात बनवा, रिव्हिजनच्या स्वरूपात बनवा, रिव्हिजन पेजच्या स्वरूपामध्ये. रिव्हिजन पेज कसं बनवायचं याचं मी उदाहरण या अर्जुन बॅच मध्ये मी जी रिव्हिजनची पीडीएफ दिली ती तुम्हाला उद्या मी किंवा पुढच्या काही दिवसामध्ये स्क्रीनवर शेअर करेल, त्या पद्धतीने तुम्ही तुमचं प्रिपरेशन करा, राईट, ठीक आहे. आता दुसरा मुद्दा आहे, या फेजमध्ये तुम्हाला काय पाहिजे आहे. दुसरा टॉपिक आहे इकॉनॉमिक्स, राईट, आणि तिसरा टॉपिक आहे जो की शंभर टक्के मार्क्स देऊ शकतो, तिसरा आहे जॉग्राफी. तुम्ही जर दोन हजार पंचवीस ची एक्झाम दिली असेल तर या जॉग्राफी आणि एन्व्हायरमेंटनीच तुम्हाला सर्वाधिक मार्क्स दिलेले आहेत पॉलिटी नंतर, राईट, ठीक आहे. सो आयडियली या तिघांच्या ऍटलिस्ट या तीन विषयांच्या, पहिला पॉलिटी, दुसरा इकॉनॉमिक्स आणि त्याच्यानंतर तुमचा जॉग्राफी, या ऍटलिस्ट या तीन विषयांच्या नोट्स तुमच्या बनलेल्या पाहिजे, ही माझी प्राथमिक अपेक्षा आहे. आणि याच्यानंतर सगळ्यात जास्त प्रायोरिटीवर जो नोट्सचा मुद्दा असेल तर तो तुमचा करंट सिनारिओ असेल, राईट, करंटचा मुद्दा असेल, तर याच्या सुद्धा नोट्स तुमच्या बनायला पाहिजे, राईट. असं असेल या चार नोट्स. मग तुम्ही म्हणा की सर एवढं झाल्यानंतर काय, तर याच्यानंतर पाचवा मुद्दा असेल बेसिक सायन्स, जो की कम्पॅरेटिव्हली अवघड जातो, राईट. याच्याही गोष्टी बेसिक सायन्सचा मुद्दा तुम्ही लिहिणं अपेक्षित आहे, राईट, ठीक आहे. मग लिहा, करा करा आणि हे कृपया रिटर्न फॉर्मॅटमध्ये असायला पाहिजे, जेणेकरून रिव्हिजनला तुम्हाला परत पुस्तकं वाचायचे नाही. रिव्हिजनला जो पुस्तकं वाचतो तो परत एकदा पुढच्या प्रिलिमला जोरदार छानपैकी परत वाचायला जातो आणि वाचूनच अभ्यास करतो, जो की नाही क्लिअर होत, राईट, ठीक आहे. बऱ्याच लोकांना माहितीच नाही की नोट्स काढायचे असतात, लोक दोन दोन तीन तीन वर्ष अभ्यास करतात आणि विदाऊट रिटर्नचं, विदाऊट लिहून किंवा नोट्स न काढता प्रिपरेशन करतात, ते परवडणार नाही. इव्हन आत्ता कंबाईनची मुख्य परीक्षा करणारे लोक त्यांच्या मराठी इंग्लिशच्या नोट्स तयार आहेत, राईट, ज्यांनी ऑलरेडी मागची मेन्स दिलेली आहे आणि जे आत्ता प्रिपेअर करत आहेत त्यांनी नोट्स काढायला सुरुवात केलेली आहे.
कळालं का? तर हे व्हायला नको. आता सध्या तुमची प्रायोरिटी, तुमचा अभ्यास हा पर्टिक्युलरली प्रिसाइजनेस, अचूकता यावर असायला पाहिजे आणि त्या अनुषंगाने प्रिपरेशन कृपया करा. ठीक आहे, ओके. अभ्यासक्रमाप्रमाणे काही फायदा होईल का? हम्म. दिग्विजय, अं, या याच्यामध्ये आम्ही शिकवणार नाहीये, मी तुम्हाला फक्त आपण एक वीकली डिस्कशन होईल ओव्हरऑल स्ट्रॅटेजीवर, अभ्यासावर. परंतु योद्धा आपली जी अर्जुन बॅच आहे, अर्जुन बॅच मध्ये तुमचं प्रिपरेशन हे तुम्हाला करायचं आहे. त्यामध्ये मी डेली टार्गेट सेट करून तुम्हाला फक्त डेली चेक्स करणार आहे किंवा कुठे गडबडलो, काय वाचायचं किंवा जे तुम्ही संदर्भ ग्रंथ वाचत आहात किंवा नोट्स काढतात त्यातून किती चुकलं, या पद्धतीने आपण डेली अनालिसिस तुम्ही करू शकता. राईट, ठीक आहे. रिवाइज आन्सर की कधी येईल? जय श्रीराम. आता रिवाइज आन्सर की येणार आहे की नाही याच्यावर प्रश्न आहे हा, त्यामुळे मला नाही वाटत की ते आता येईल म्हणून. राज्यसेवा एन्शियंट आणि मिडिवल हिस्ट्री खूप जास्त आहे आणि त्यासाठी तयारी करताना अडचण येत आहे, कृपया गाईड करावं. अं, मला असं वाटतं जेवढे लोक आता सायन्सचं प्रिपरेशन करताय, सायन्स हा खूप सॉरी हिस्ट्रीचं प्रिपरेशन करताय, हा खूप वास्ट सब्जेक्ट आहे, त्यामुळे त्याला एका लिमिट पर्यंत करा. म्हणजे स्टेट बोर्ड बघा किंवा एनसीईआरटी बघा, त्यातून काही क्रक्स काढा आणि जे अजून एखादं स्टँडर्ड बुक आहे त्याच्यातून करा आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला आवाक्यात आला प्रश्न तर ठीक आहे, अदरवाईज नाही आला तर सगळ्यांचा चुकणार आहे. कळालं का? राईट, या पद्धतीने त्याचं प्रिपरेशन करा. ठीक आहे, ओके. फॉरेस्ट मेन्स चोवीसचा पण करतोय आणि सव्वीसची राज्यसेवा प्रिलिम पण द्यायची होती, दोन्ही मॅनेज करावं का? येस करा, शंभर टक्के करा. आता प्रिलिमला फॉरेस्टची फॉरेस्ट मेन्स दोन हजार चोवीस करतोय, चोवीसची मेन्स मला नाही लक्षात आलं. जर तुम्ही आता मेन्स करत असाल राज्यसेवा सॉरी एखादी मेन्स आणि राज्यसेवा पूर्व करत असाल तर टाइम डिवाइड करा आणि त्या पद्धतीने फोकस करा. राईट, ठीक आहे. नोट्स काढायचेच असतात. विकी विकी नोट्स शिवाय अभ्यास करणं अपेक्षित नसतं. नोट्स काढा, नोट्स नोट्सला तुम्ही रिव्हिजन करत असताना नोट्स सगळ्यात जास्त तुम्हाला कॉन्फिडन्स देतात आणि जर तुम्ही नाही काढल्या तर पुन्हा सांगतो तुम्ही सगळ्यात मोठी चूक करतात, कारण की आत्ता वेळ आहे, एप्रिलमध्ये तुम्ही नोट्स काढणं अपेक्षित नाही. राईट, सो जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, राईट, जेवढं राहिलेला कंटेंट आहे कंप्लीट करून टाका. ठीक आहे, ओके. हा, फॉरेस्ट दोन हजार पंचवीस ची करत आहात आणि सव्वीसची पूर्व, आता हे थोडंसं अवघड आहे. फॉरेस्टची एक्झाम देताय तर तुम्ही मेन्सचा प्रिपरेशन छानपैकी करत आला असाल, जर तुम्हाला दोन्ही ऑप्शनलचा आवाक आला असेल तर मग संध्याकाळचा थोडा वेळ पूर्व परीक्षेसाठी द्या, अदरवाईज प्रायोरिटी ही सगळ्यात जास्त तुमची मेन्सला असायला पाहिजे, हे माझं वैयक्तिक मत आहे. याच्यापेक्षा आणखीन कोणी तुम्हाला वेगळ्या अँगल सांगत असेल तर तेही बघा, परंतु माझं माझं म्हणणं आहे की तुम्ही याच्यावर याच्यापेक्षा वेगळ्या अँगलने विचार करायला नको. तुमची प्रायोरिटी पुन्हा एकदा जास्त वेळ मेन्स आणि थोडा वेळ प्रिलिमचा अभ्यास या पद्धतीने करू शकता. ठीक आहे, ओके. चला, सर्वांचा आभार आल्याबद्दल. जेवढ्या लोकांना, ज्या लोकांना आतापर्यंत आलाय त्यांच्यासाठी पुन्हा एकदा सांगतो की जे आता प्रिपरेशन करत आहेत अर्जुन मेंटरशिप प्रोग्राम मध्ये, आमचं नावच मुद्दाम अर्जुन ठेवलेलं आहे, राईट, ठीक आहे. तर अर्जुन मेंटरशिप प्रोग्राम मध्ये आपण एक फेब्रुवारी पासून सुरुवात करतोय. याचं नेचर जे काय आहे ते मी आता सांगितलंय. ज्यांना पाहिजे त्यांनी कृपया व्हिडिओ बघा आणखी जास्त. मी याला परत आणखी जास्त इलॅबोरेट करेल. आपण अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान भेटू. एक तारखेपासून आपण ही बॅच ऑनलाईन स्वरूपामध्ये आणि ही सुरू करत आहोत फक्त सहाशे नव्याण्णव मध्ये, राईट. सो प्रिपरेशन फोकस असायला हवं, त्यासाठी ध्येय ठेवायचं आहे आणि अंतिम ध्येयापर्यंत पोहोचायचं आहे, राईट, ठीक आहे. सो आता मी थांबतो आहे. तुम्हा सर्वांचा आभार. छानपैकी प्रिपरेशन करत राहा. Thank you, all the very best. Thank you, thank you. चलो बाय.